गढी शिवारात मोटारसायकलच्या धडकेत एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. मराठा आंदोलनकर्ते बापूसाहेब कल्याणराव काळे वय वर्ष अठ्ठेचाळीस असे मृतकाचे नाव. बीड येथील मनोज जरांगे पाटील यांच्या इशारा सभेतून परतताना बीड ते गेवराई नॅशनल हायवेवर गढी शिवारात अपघात झाला असून यात बापूसाहेब कल्याणराव काळे वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणे लुखामसला या गेवराई जिल्हा बीड गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोटारसायकलचा अपघात झाला आणि गंभीर अवस्थेत बीड येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते, पण मध्यरात्री दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालाय. संपूर्ण लुखामसला गावात शोकाकुळ वातावरण पसरले असून अंतिम संस्कार शोकाकुळ वातावरणात करण्यात आले. जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.